मला हो.
असं म्हणू शकता ना? ऑन ड्युटी दारू पिऊन?
अहो, तुम्हाला काय करायचं ते करा हो, जा.
नक्की ना?
हो. माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा तुम्ही. तुम्हाला म्हणलं का पोलीस स्टेशन बाहेर थांबा?
तुम्ही असं म्हणू शकता का मला ऑफिसच्या बाहेर थांबा म्हणून?
हा मग. माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा मला.
असं म्हणू शकता ना?
हो.
ऑन ड्युटी दारू पिऊन?
अहो, तुम्हाला काय करायचं ते करा हो, जा.
नक्की ना?
हो.
काय झालं तुमचं?
ते म्हणताय मला ऑन ड्युटी दारू पिऊन तुम्हाला काय करायचं करा.
मी पेलो ना, माझी मेडिकल करा.
ओके, बरं, येस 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 येस.
साहेबांशी भेटा, ऍडिशनल भेटा, डेप्युटीला भेटा. हा, जा तुम्ही जा. काय करायचं ते करा, जा.
काय करायचं ते करा.
हम्म. माझी मंथली आहे आज, मला मंथली करू द्या.
तुम्ही ड्युटीवर कसं काय बसले मंथली मग?
हो बांधे, यांना घेऊन जाऊ.
काय काय
मंथली करावं माझी.
हा, आता विषय सांगतो तुम्हाला.
हा. तुम्ही जा बरं बाहेर, दोघं जा.
मी यांच्याकडे आलो,
भांडे तुम्ही जा.
काय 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 झालं सांग ना.
नाही, मंथली थांबून जाय ना.
एक मिनिट ऐका ना. मी यांच्याकडे आलो, यांना हे डॉक्युमेंट्स दिले, म्हणलं हे असं असं ठीक आहे म्हणे, ऑनलाईन करावं लागेल आणि एक शंभर रुपयाचा ॲफिडेविट करावं लागेल.
हा हा
ठीक आहे म्हणलं, चालेल, काही अडचण नाही. तर म्हणे कुठं हरवलं? तर म्हणे बस स्थानकवर. म्हणलं हो. म्हणे हरूच शकत नाही. म्हटलं बॅगच हरवलेली तर त्याच काही विषयच नाही. ते झालं. तुम्ही कोण? म्हटलं मी शौकत पठाण, न्यूज एन एम केचा संपादक. असेल मला काय? बरं, मी काही त्यांना म्हणलो नाही का मी पत्रकार आहे म्हणून आलो आणि म्हणून तुम्ही करून द्या. ते झाल्यानंतर परत ते काय म्हणता मला, मला हे राजकारण आहे, हे पत्रकार, हा विषय माझा आहे का किंवा यांचा आहे का? नाही. मग मी यांना आता बोललो का ठीक आहे, तुम्ही आता पिऊन बसलेले ड्युटीवर, हे योग्य आहे का? तर ते मला काय उत्तर देत आहे, तो डी वाय एस पीकडे जाय, एस पीकडे जाय, पी आयकडे जाय, नाही तर कोणाकडे जाय.
मला काय म्हणले माहिती का ते? मेडिकल करतो म्हणलं कर.
हा, मी आताही म्हणतो ना मेडिकल करतो.
हा करा जा मग, जा तू, जा रे बाबा जा.
आता तुमच्या माहिती करता सांग.
मेडिकल मग जा, हा जा.
नक्की ना? बरं.